जायखेडा तहाराबाद रस्त्या दरम्यानच्या सोमपूर गावालगत स्कॉर्पिओ गाडीचा भीषण अपघात गा झाला या अपघातात जायखेडा येथील भावेश कैलास अहिरे वैवर्षे तेवीस या युवकाचा जागीच मृत्यू झाला तर गौरव संजय शेवाळे वयवर्षे तेवीस पवन वसंत अहिरे वयवर्षे एकोणीस या दोघांना जबर मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत त्यांना पुढील उपचारांसाठी नाशिक येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अन्य पाच युवक किरकोळ जखमी आहेत जायखडा येथील सात ते आठ युवक मित्राच्या हद्दीच्या कार्यक्रमात नाच गाण्याचा आनंद घेऊन रात्री बारा वाजेच्या दरम्यान स्कॉर्पिओ मधून हायवेवरील हॉटेलवर चहा पिण्यासाठी जात होते सोनपूर पासून काही अंतरावर गेल्यावर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी थेट झाडावर जाऊन आदळल्याने भयंकर अपघात झाला हा अपघात इतका भीषण होता की गाडी चालवणारा युवक भावेश कैलास याचा तर गौरव संजय शेवाळे व पवन वसंत रे। हे गंभीर जखमी जखमी झाले झाले तर अन्य किरकोळ किरकोळ आहेत जखमींपैकी काही युवकांनी गावात भ्रमणध्वनीद्वारे घटना घडल्याची माहिती दिली या दरम्यान सुदैवाने गावातील आयशर गाडी याच मार्गावरून जात असताना या, या गाडीतील चालकाने गाडी थांबून सोबत असलेल्या अन्य व्यक्तींच्या सहकार्याने अपघातग्रस्तांना मदत केली अपघाताची माहिती गावात समजताच नातेवाईक व इतर नागरिकांनी पोलिसांना सोबत घेत घटनास्थळी धाव घेतली व जखमींना बाहेर काढून तातडीने रुग्णालयात पाठवले या अपघातात गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे जायखेडा पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेडे करत आहे मयत भावे शहिरे हा प्रतिष्ठित व्यापारी कैलासहिरे यांचा एकुलता एक मुलगा होता या घटनेनंतर जायखेडा व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे दिवसभर गावातील सर्व व्यवसाय स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्यात आले भावेश्वर जायखेडा येथे शोकाकुल वातावरणात दुपारी एक वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले त्याच्या पश्चात आई वडील व तीन बहिणी असा परिवार आहे प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी विशाल बचाव जायखेडा